त्याच त्याच जवळच्या गार्डनमध्ये जाऊन जाऊन बोर झालं होतं, म्हणून आज एका नवीन गार्डनमध्ये आलो होतो. गार्डन खूप जास्त मोठं होतं आणि आल्यानंतर पहिल्यांदा काम केलं ते म्हणजे आमच्या सगळ्यांचं फोटो सेशन. आणि त्यानंतर मेन कामासाठी गेलो ते म्हणजे शरूचे सगळे पाळणे. आणि एवढे सगळे पाळणे बघून त्याला काही मोह आवरेना, त्यानं प्रत्येक एका एका पाळण्यांची सगळ्यांची मौज मजा केली. आणि तिथं नवीन गायत्री मी नेहमी शिकवत असते, तर ते पण ट्रेनिंग झालं. आता इथं घोडा दिसला, म्हणलं घोड्याची सवारी करू, पण त्याला बघून तो खूप जास्त घाबरला, त्यामुळे आम्ही ते तर काही केलं नाही. जाता जाता आईस्क्रीम दिसलं होतं, मग माझ्यासाठी कडक छान शरूसाठी आईस्क्रीम घेतलं. ते खाताना मागं काही जर आवाज येतो म्हणून बघितलं तर लहान मुलांच्या सगळ्या काही गाड्या होत्या आणि मग त्याला म्हणलं जाता जाता बसूयात. तर खूप जास्त लाईन असल्यामुळं शरूला ते काही बसवता आलं नाही, जाताना रडवत न्यावं लागलं. बाहेर आलो तर बघितलं तिथं कैरी होती, म्हणलं आता चला कैरी घेऊयात. मग कैरी खाता खाता त्याचे एक्सप्रेशन बघा आणि माझे झालेले एक्सप्रेशन. प्रेग्नेन्सी नंतरचे हे आठवण होती, पहिल्यांदाच कैरी खाल्ली होती, त्यामुळे मला बरोबर प्रेग्नेन्सीचा टाईम आठवलं. तर असा होता आमचा आजचा दिवस.